डॉक्टर तुषार राठोड यांच्याच पाठीशी आहेत हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगण्याकरता आलो आहे. आशाताई असेल, अंगणवाडी सेविका असेल, समाजातल्या प्रत्येक घटकाचं मानधन वाढवून त्या प्रत्येकाला जगण्याचा अधिकार दिला. आणि आता पुन्हा आपलं सरकार आल्यानंतर हे मानधन पुन्हा वाढवण्यात येणार आहे. आणि त्यासोबत निराधारमध्ये आपण जे पंधराशे रुपये देतो ते राठोड साहेब आता पंधराशे नाही एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय आपण त्या ठिकाणी केलेला आहे. समाजातल्या वंचित काम करतोय आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, हे दोनही उमेदवार सुशिक्षित उमेदवार, मोदी करणारे उमेदवार, आज लोकसभेची जागा आल्यानंतर आमचे संतुकराव थेट सत्ता पक्षामध्ये बसणार आहेत. त्या ठिकाणी दोन अशोकराव चव्हाण, अजितजी गोपचडे आहेत, एक आपले तिसरे खासदार सोबत गेले, त्रिमूर्ती नांदेड करता मोदी साहेबांकडे जाईल. मोदी साहेब नाही म्हणणार नाहीत, नांदेडला जे पाहिजे ते आपल्याला या ठिकाणी मिळेल. आणि म्हणून लोकसभेमध्ये आमच्या संतुकराव हंबर आणि विधानसभेमध्ये तर मी तुम्हाला सांगण्याकरता आलो आहे, तुम्ही मला आमदार द्या, मी त्याला आमदार ठेवणार नाही, मी मंत्री वापस पाठवीन. पण माझी एक शर्त आहे, तुषार निवडून येणार मला माहितीच आहे, नुसता निवडून आलं तर मंत्री बनवत नाही. तुम्ही जर हायेस्ट लीड निवडून दिलं तर मंत्री बनवून वापस पाठवेन. बोलतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दोन पक्षप्रवेश आहेत सर. दोन पक्षप्रवेश आहेत.